मस्ती करतो. Thank you, thank you like केल्याबद्दल. आपलं स्वागत आहे. बोला, welcome my live. अरे वा, वंदना ताई आलेले का? अहो, मी हेच केलं नाही ते, आता मी बघितलं. अरे बापरे, वंदना ताईंनी तर बरेच टाकलेत इमोजी. सॉरी हा वंदना ताई. अरे बापरे, उमेश दादा बी आलेले. मी जेव्हा हे करत नाही तेव्हा कोणच येत नाही, करते तेव्हा येत नाही, करते तेव्हा कोणच येत नाही. म्हणून मी म्हणलं कोण येत नाही काय नाही, जाऊ दे म्हणलं, काय येण्यासारखं पुन्हा ते हे करायला लागतं ना. उमेश दादा, आपलं स्वागत आहे. Thank you like केल्याबद्दल. आणि उमेश दादा गेले नाराज होऊन बहुतेक. सॉरी हा उमेश दादा. आणि वंदनाताई, वंदनाताई आहेत का? हजेरी लावा बरं, आहे का तुम्ही? कमेंट टाका प्लीज, म्हणजे मला समजेल तुम्ही हाय करून. मला वाटलं कोणच येत नाही ना, म्हणून मी ते करत नाही. ते कमेंटच करतात ना, कोणच येत नाही ना माझ्या लाईव्हला. सॉरी हा. हळूहळू खेळा ना पोरांनो. आहेत का वंदनाताई? आहेत आहेत आहेत, वंदनाताई आहेत. बबलू पिसळलाय, त्याची झोप मोडली ना त्याच्या भावानी. तूने मेरी नींद क्यों, नींद से जगाया मुझे तूने. माझा राग बहुतेक त्या चिनूवर काढतोय बहुतेक हा. <laughs> लय हुशार आहे बबलू. हळू हा बबलू, हा हळू खेळ, पण हळूहळू खेळ. बबलू तसा लय हुशार आहे आपला. चिनू लय आहे, चिनू आगाव आहे लय. कळ काढतो आणि पळतो. हाय 2.5 महिन्याचा, पण नखरे बघा त्याचे, 7-8 महिन्याचा असल्यासारखा करतो. हाय ना बबलू, तुला शतवतो ना, तेच सांगते मी. हाय छोटा पण शतवतो ना. आता कॅमेरा कसा पाडायला आला. अरे अरे अरे, स्टँड का पाडतो? नीट खेळ ना. स्टँड कशाला पाडतो रे? आला मोठा शाना स्टँड पाडायला.
ए अरे, कपड्यात नको येऊ, तिकडं जा. कपड्याच्या घड्या घालू दे.
तुझे प्यार से देखने वाला, तुझे अपना समझने वाला, एक दिल है, एक दिल है, एक दिल ही तो है.
काय झालं बाबू? बाबा, ए बाबा, बाबा, चिनूला भूक लागली वाटतं. चिनूची काय भूक जातच नाही बाबा, आहे ना बबलू? बबलू, चिनूला लय भूक लागते काय रे बबलू? चिनू, ए चिनू, तो चिनू तिकडे खेळायला गेला. बघ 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 बघ, पळ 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 पळ, पकड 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 पकड. हे कपड्याच्या घड्या घालते, मला स्टँड हलवायला लागते. जागा चेंज करतात नाही लोक. जागा आता या बाजूला आले. फुल मस्ती चालू आहे. नाव चुकीचं टाकलं बहुतेक मी, आहे ना? नाव चुकीचं टाकलं आहे. मला वाटतं मस्ती टाकायला पाहिजे होती. बबलू आणि चिनूची मस्ती बघायला या, असं टाकायला पाहिजे होतं. टायटल चुकीचा झाला आहे. <laughs> आहे ना बबलू? टायटल चुकीचा झाला ना बबलू? ए बबलू.